नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आता मुलांचे स्कूल स्टार्ट झालेत, त्यामुळे आता आपण पुन्हा त्याच रुटीनमध्ये आलोत आणि आता आपल्याला स्वतःला डबल एनर्जेटिक ठेवावं लागतं. पूर्ण दिवस खूप सारे काम, सोबत स्वयंपाकही असतोच, घरही सांभाळायचं असतं आणि सोबत मुलांचं सर्व वेळेवर रेडी करायचं असतं. आणि यासाठी आपल्याला एक रुटीन, टाईम टेबल फॉलो करावा लागेल, तरच आपले काम वेळेवर होतील आणि सोबतच कमी वेळेतही होतील. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर रोजच आपण फर्निशिंग चेंज नाही करू शकत, पण तेच सोफा कवर आपण जर व्यवस्थित झटकून छान व्यवस्थित पुन्हा सेट केलं, त्याला व्यवस्थित आतमध्ये जे फोम असतं त्यामध्ये जर आपण व्यवस्थित टक केलं ना, तर ते जागच्या जागी राहतं. मुलांनी कितीही उड्या मारू देत, बसू देत, झोपू देत, खेळू देत, तर सोफा कवर जागचं हलणार नाही. आणि हे माझं अगदी सकाळचं काम असतं आणि आत्ताच याला थोडासा जास्तीचा वेळ दिला ना आणि व्यवस्थित सेट केलं की ते दिवसभर जसंच्या तसं राहतं. आणि मी उठल्या उठल्या आधी लिव्हिंग रूम सेट करत असते, कारण आपल्या घरी येणारा कोणताही पाहुणा असू देत, फ्रेंड असू देत, ते लिव्हिंग रूममध्येच बसतात. आणि आपली लिव्हिंग रूम जर व्यवस्थित क्लीन केलेली असेल, सेट केलेली असेल, तर आपल्याला वेळेवर आल्यावर घाई गडबड होत नाही. आपलं घर नीटनेटकं आणि ऑर्गनाईज दिसतं. या कामाला जेमतेम 5 ते 10 मिनिट लागतात, पण खरंच आपलं घर अगदी क्लीन होऊन जातं. त्यानंतर माझे जे काही इंडोअर प्लांट्स आहेत ते प्लांट्स मी 2 ते 3 दिवसाआड त्यांना ऊन दाखवते, म्हणजे ते प्लांट्स गॅलरीत नेऊन ठेवते आणि गॅलरीमधले जे प्लांट्स असतात ते इथे आणून ठेवते. मला होम डेकोरेशनची प्रचंड आवड आहे आणि प्लांट्सपेक्षा स्वस्त पर्याय होम डेकोरेशनचा मला तरी असं वाटत नाही दुसरा असेल. त्यामुळे मी माझं घर हे जास्तीत जास्त प्लांटनी सजवायचा प्रयत्न करत असते आणि ते खिशालाही खूप जास्त परवडते. तर जे काही प्लांट्स आहेत आतमध्ये ठेवलेले, ज्याला 4-5 दिवस झाले ते मी उन्हात ठेवते आणि बाहेरचे जे प्लांट्स आहेत ते आतमध्ये आणते. आणि बघा, हे माझं फिलोडेंड्रमचं जे प्लांट आहे किती जास्त बुशी झालेलं आहे. खूप सुंदर झाड आहे. एवढा उन्हाळा गेला पण याला काहीही झालेलं नाही, अगदी हेल्दी आहे. आणि याची पानं पण बघा किती सुंदर शाईन करतात. आणि मी असे थोडेफार चेंजेस लिव्हिंग रूममध्ये करतच राहते. याने काय होतं, सर्व प्लांट्सला एकसारखं ऊन तर मिळतंच, सोबतच आपल्या लिव्हिंग रूमचा लुकसुद्धा चेंज होतो. यापूर्वी इथे स्नेक प्लांट होतं, ते जरा विरळ असतं, पण आता हे छान झुपकेदार प्लांट इथे मी ठेवलेलं आहे आणि त्यामुळे बघा किती सुंदर हिरवळ दिसत आहे माझ्या लिव्हिंग रूममध्ये. अशी छोटे छोटे चेंजेस करून आपण लिव्हिंग रूमचा तर मेकओव्हर करतच असतो, पण आपल्या डोळ्यांनाही ते खूप सुंदर दिसतं आणि आपल्याला खरंच खूप फ्रेश फील होतं. आणि इथे आपला खूप सारा वेळ जातही नाही. अतिशय कमी वेळात आपण आपल्या लिव्हिंग रूमचा मेकओव्हर या प्लांटच्या मदतीने नक्कीच करू शकतो. अतिशय कमी वेळ लागला, पण बघा माझी लिव्हिंग रूम खूप सुंदर अशी तयार झालेली आहे. अगदी कोणीही माझ्याकडे आलं तर मला आता घाई गडबड राहणार नाही, कारण माझी लिव्हिंग रूम छान क्लीन पण आहे, ऑर्गनाईज पण आहे आणि डेकोरेट पण आहे. आणि आपल्या बेडरूममध्ये सुद्धा खूप सारा असा पसारा नसतो, त्यामुळे ती क्लीन करायला आणि ऑर्गनाईज ठेवायला फार कठीण नसते. आणि मी बेडशीटसुद्धा खरंच रोज चेंज करत नाही, आठवड्यातून दोनदा आणि खूपच खराब झालं तर एक दिवस आड, असं माझं रुटीन असतं बेडशीट चेंज करायचं. आणि बेडशीट टाकतानासुद्धा व्यवस्थित ते ताणून त्यावरच्या वळ्या मोडतील याकडे माझं लक्ष असतं. रोज सकाळी झाडू मारायच्या आधी बेडशीट व्यवस्थित झटकून घेते आणि त्यानंतरच व्यवस्थित टाकते आणि छान चारही बाजूनी व्यवस्थित टक इन करते, म्हणजे मुलांनी कितीही उड्या जरी मारल्या तरी ते त्याच्या जागेवरून हलायला नको. आत्ताच त्याला 1 ते 2 मिनिट जास्त वेळ देते, म्हणजे ते दिवसभर मला पुन्हा पुन्हा व्यवस्थित करावं लागणार नाही. आता 1-2 मिनिट जातील जास्तीचे, पण नंतरचा माझा वेळ नक्कीच वाचेल. आणि बेडरूममध्ये साईड टेबल असतो. माझ्याकडे हा स्टडी टेबल आहे मुलांचा. यावरही रात्री पिण्यासाठी पाण्याचे बॉटल, चार्जर, सोबतच माझं काही ना काही आर्ट अँड क्राफ्टचं वर्क चालू असतो, त्याचा भरपूर पसारा असतो. त्यामुळे सकाळीच मी ह्या सर्व वस्तू उचलते आणि जागच्या जागी ठेवते. दिवसभर मला या टेबलवर कोणताच पसारा नको असतो, कारण तसं म्हणायचं तर हे माझं वर्क प्लेस आहे, तिथेच माझे सर्व कामं होत असतात. आर्ट अँड क्राफ्टचे असू देत, एडिटिंगचं असू देत, माझं जेवणसुद्धा बऱ्याचदा तिथेच होतं. त्यामुळे मला हा टेबल नेहमी क्लीन लागतो. त्यामुळे सर्व वस्तू मी ऑर्गनाईज करते आणि त्यानंतर टेबल छान कपड्याने पुसूनही घेते. या टेबलवर मी कोणताही टेबल क्लॉथ किंवा टेबल रनर वगैरे नाही यूज करत. फक्त कोणी आलं गेलं किंवा मला डेकोरेट करायचं असेल तेव्हा यूज करते. तसं डेली हा माझा टेबल असाच असतो, कारण आरूचाही अभ्यास इथेच असतो, सोबत आर्ट अँड क्राफ्टचं चालू असतं, कैचीचा वापर होतो, त्यामुळे माझं बऱ्याचदा टेबल रनर कट झालेला आहे, त्यामुळे मी त्यावर काहीही अंथरत नाही.
तर हा माझा ड्रेसिंग एरिया आहे आणि माझ्याकडे प्रॉपर असा ड्रेसिंग टेबल वगैरे नाही आहे, कारण जागेची कमी, जागा खूप लिमिटेड आहे, त्यामुळे वस्तू घेताना खूप विचार करावा लागतो. त्यामुळे इथे बेसिंगवरच मी माझं जे काही महत्त्वाचं सामान असतं ते एक काच लावलेलं आहे आणि त्यावर अरेंज केलेलं आहे आणि ते मी डेली बेसिसवर चेक करत राहते. सर्व वस्तू जागेवरनं काढते, कंगवे वगैरे दर आठवड्याला वॉश करते, सर्व क्रीम चेक करत राहते. काही संपत आलेले असतात, काही एक्सपायर होत आलेले असतात. हे माझं फिगारोचं ऑलिव्ह ऑइल आहे आणि याची एक्सपायरी डेट आता फक्त 1.5 महिन्यावर आलेली आहे, त्यामुळे हे आता माझ्या प्रायोरिटीवर राहणार आहे. एक्सपायर व्हायच्या आधी मला ते संपवायचं आहे. आणि अशा प्रकारे ड्रेसिंग एरिया आठवड्यातून एकदा जरी क्लीन केला ना तर अगदी नीट आणि टायडी दिसतो. इथे मी दूध उकळायला ठेवलेलं आहे. स्वयंपाक तर आज माझा झालेला आहे, पण दूध एक्स्ट्रा आहे, तर म्हटलं चला पनीर बनवूया. आणि अशा प्रकारे स्वयंपाक करता करता किंवा एखादी डिश बनवताना आपण आपली क्लिनिंगची कामंसुद्धा करू शकतो, म्हणजे स्वयंपाकासोबत आपली इतर कामेही होतील. आता दूध तर इथे मी उकळायला ठेवलेलं आहे, ते गरम होईपर्यंत माझ्याकडे वेळ असतो आणि तिथनं मी हटूही शकत नाही, कारण ते उतू जायची भीती असते. त्यामुळे मग मी काय करते, माझे क्लिनिंगचे कामं करते. भांडे होती बाजूलाच, ती मी पुसून रॅकमध्ये लावून दिलीत, म्हणजे माझा गॅसचं काउंटर टॉप जे आहे ते मोकळं झालं आणि मोकळं असलं की खरंच खूप सुंदर दिसतं. आणि आपला जर एकीच्या हातचा वापर असला तर वस्तू जिथल्या तिथे राहतात, पण आपण बऱ्याच जणी सासू सासऱ्यांसोबत राहतो, सोबत मुलंही घरात असतात, त्यामुळे वस्तू इकडच्या तिकडे होतातच. तर त्या या वेळेत आपण व्यवस्थित ठेवू शकतो. इथे माझं स्पून होल्डर आहे, नाईफ होल्डर आहे, ते मी पण क्लीन करत आहे. म्हणजे सोबत माझं दूधही उकळत आहे आणि तेवढ्या वेळात बघा माझं सर्व क्लिनिंग व्यवस्थित काउंटर टॉपवरचं होत आहे. याला वेगळा वेळ दिला तर पुन्हा 5-10 मिनटं जातीलच, पण सोबत सोबत केलं तर आपला भरपूर वेळ वाचतो. आणि तोपर्यंत बघा इथे दूधही उकळत आलेलं आहे आणि त्यामध्ये आता मी फक्त 2 ते 2.5 चम्मच इथे व्हिनेगर ॲड केलं आणि छान आपल्याला ते फिरवून घ्यायचं आहे. फिरवलं की लगेच दूध फाटायला येतं. आणि तुमच्याकडे जर व्हिनेगर नसेल तर तुम्ही एक निंबू, मोठा निंबूसुद्धा यामध्ये पिळून टाकू शकता, त्यानेसुद्धा लगेच दूध फाटतं आणि छान पनीर बनतं. व्हिनेगर टाकल्यानंतर 5 मिनिटातच दूध व्यवस्थित फाटतं आणि त्यानंतर आपल्याला ते दूध छान एखाद्या सुती कापडातून गाळून घ्यायचं असतं. हा माझ्याकडे स्वच्छ धुतलेला सुती कापड आहे, त्याखाली मी एक डिश ठेवलेली आहे आणि छान व्यवस्थित सर्व जे दूध आहे त्यामध्ये टाकलं मी आणि अशा प्रकारे छान ते पिळून घेत आहे. तसं पनीर खूप महागात पडतं, पण असं आपण घरी बनवलं ना अतिशय सोपी पद्धत आहे आणि अतिशय कमी वेळेमध्ये आपलं छान असं पनीर बनवून तयार होतं. तर त्याच कापडामध्ये मी ते व्यवस्थित गुंडाळलं, त्याला असा चौकोनी आकार दिला हातानेच आणि त्यावर छान एखादी वजनदार वस्तू आपल्याला ठेवायची आहे.
आणि अगदी 4 ते 5 तासात आपलं छान असं पनीर बनवून तयार होतं. मुलांना खेळण्यासाठी मी एक एरिया ठरवून दिलेला असतो, म्हणजे एकतर लिव्हिंग रूममध्ये खेळा, एकतर बेडरूममध्ये खेळा, कारण फक्त 3च रूम आहेत आणि सर्वीकडे मुलांची खेळणीच खेळणी जागोजागी दिसतील. तर त्यामुळे मी त्यांना भरपूर खेळणी काढायला देते, पण त्यांना एकाच रूममध्ये खेळा हेही सांगते, म्हणजे जेव्हा मला आवरावी लागेल तेव्हा एकच रूम लगेच आवरता येईल. आणि जर घरभर पसरलेली असतील तर मग मात्र भरपूर वेळ जाईल आणि पूर्ण घरातला पसारा आवरावा लागेल आणि त्यामध्ये आपला भरपूर वेळ जातो. आणि माझं त्यांना सांगणं असतं की एका वेळी एकच खेळणं खेळा आणि ते आवरून ठेवा, नंतरच दुसरं काढा, म्हणजे पसारा होणार नाही. आता बऱ्याचदा मुलं ऐकतात आणि बऱ्याचदा ऐकतही नाहीत. तर इथे आज पिहूने ब्लॉक्स आणि कार्ड्स काढलेले आहेत, त्याला आवरायला सांगितलं पण त्याला कंटाळा आला. गाड्या वगैरे असतील तर तो लगेच इझिली आवरतो, पण कार्ड्स वगैरे आवरायचा त्याला कंटाळा येतो. आता पहा, प्रत्येक वेळेस जेव्हा आपण स्वयंपाक करायला घेतो तेव्हा ही अशी कढई आपल्याला पाहायला मिळते, त्यावर जंगांचे डागच डाग दिसतात आणि आपल्याला आधी ती वॉश करावी लागते आणि नंतर यूज करावी लागते. आता त्यासाठी आता मी इथे तुमच्यासोबत एक छोटीशी टीप शेअर करते. जेव्हाही कढई आपण वॉश करतो, घासून घेतो आणि धुतो, त्यानंतर लगेचच कढई व्यवस्थित कापडाने पुसून घ्या. आता याला आणखी एक पर्यायही आहे की तेल लावून ठेवा, पण तेल जरी लावलं ना तरी स्वयंपाकाच्या वेळेवर आपल्याला ते स्वच्छ करावीच लागते, कारण तेलावर धूळ वगैरे जाऊन बसतेच. त्यापेक्षा अशा प्रकारे कापडाने कसकसून पुसून ठेवली ना तर यावर अजिबात जंग चढणार नाही. आणि शेवटी जुनं ते सोनं. आपण भाज्या लोखंडाच्या कढईतच करायला पाहिजे किंवा लोखंडाचाच तवा यूज करायला पाहिजे, त्यातून आपल्याला भरपूर लोह मिळतं. आता स्कूल चालू होत आहेत, मुलांचा अभ्यासही घ्यावा लागतो, पण काही आपल्या हॉबीज असतात, जशी मला आर्ट आणि क्राफ्टची आवड आहे, ती मला करायचा असतो आणि त्यासाठी मला वेळ हवाच असतो. तर जेव्हा मी मुलांचा अभ्यास घेते त्यावेळेस मी असे कामं माझे करायचा प्रयत्न करते, त्यांना त्यांचं वर्क देते आणि साईड बाय साईड माझंही ते काम चालू असतं. त्यामुळे मुलांना भरपूर वेळही देता येतो आणि आपलंही काम अगदी व्यवस्थित होतं आणि आपल्याला मुलांसोबत भरपूर वेळही घालवता येतो. आणि तसंही आपण मुलांचा अभ्यास घेताना त्यांच्या बाजूला बसूनच असतो, त्यामुळे जर अशी आपली जी इतर कामं आहेत ती आपण केलीत ना आपला भरपूर वेळ वाचतो.
आणि आपल्या घरातील इतर कामांप्रमाणे आपले छंद जोपासणं ही सुद्धा आपली एक जबाबदारीच आहे आणि ती आपल्यालाच पार पाडावी लागणार. कोणी आपल्याला म्हणणार नाही की तुझ्यासाठी थोडा वेळ काढ, तुझे छंद जोपास. ती आपल्यालाच स्वतःसाठी वेळ काढावाच लागेल. तर मी अशा प्रकारे मग हा वेळ माझा काढत असते. चला तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.